आपला तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय आणि गोड नावात सलाम. आजच्या सुंदर दिवसाच्या खूप शुभेच्छा. आज पुन्हा एकदा एक गझल मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. त्याआधी एक मतला आणि एक शेर सादर करतो आणि नंतर मग आपण गझलेकडे जाऊयात. दुःख जगाचे गोळा होवो माझ्या पदरी ख्रिस्ता, दुःख जगाचे गोळा होवो माझ्या पदरी ख्रिस्ता, फुले सुखाची मी उधळावी नगरो नगरी ख्रिस्ता. दुःख जगाचे गोळा होवो माझ्या पदरी ख्रिस्ता, फुले सुखाची मी उधळावी नगरो नगरी ख्रिस्ता. जन्मभरी मी तुला पूजिले, जन्मभरी मी तुला पूजिले, तुझीच केली सेवा. जन्मभरी मी तुला पूजिले, तुझीच केली सेवा. मरतानाही नाव असो तव माझ्या अधरी ख्रिस्ता, फुले सुखाची मी उधळावी नगरो नगरी ख्रिस्ता. गझल मी यावेळी आपल्या समोर सादर करतो. पैशा पुढे इमानी झुकतात लोक आता, पैशा पुढे इमानी झुकतात लोक आता, आत्मा विकून सौदा करतात लोक आता. पैशा पुढे इमानी झुकतात लोक आता, आत्मा विकून सौदा करतात लोक आता. पुढचा शेर मी घेत आहे, परंतु हा शेर मी सादर करत असताना मला आपल्याकडून अपेक्षा आहे की हा शेर ऐकल्यानंतर आपण मला जरूर फोन करून हा शेर आपल्याला कसा वाटला ते कळवा किंवा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपण आपल्या कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचवा. मतला पुन्हा एकदा घेतो. पैशा पुढे इमानी झुकतात लोक आता, आत्मा विकून सौदा करतात लोक आता. ज्यांच्यामुळे बहरली एक एक बाग होती, ज्यांच्यामुळे बहरली एक एक बाग होती, त्यांच्या विना फुलांना विकतात लोक आता. ज्यांच्यामुळे बहरली एक एक बाग होती, त्यांच्या विना फुलांना विकतात लोक आता. आत्मा विकून सौदा करतात लोक आता. विश्वास ठेवताना भय वाटते मनाला, विश्वास ठेवताना भय वाटते मनाला, यहुदा समान काही दिसतात लोक आता. विश्वास ठेवताना भय वाटते मनाला, यहुदा समान काही दिसतात लोक आता. आत्मा विकून सौदा, आत्मा विकून सौदा करतात लोक आता. पुढचा शेर आहे. नाशाकडील मार्ग नाही अरुंद म्हणून, नाशाकडील मार्ग नाही अरुंद म्हणून, मागे सहा रिपूंच्या पळतात लोक आता. नाशाकडील मार्ग नाही अरुंद म्हणून, नाशाकडील मार्ग नाही अरुंद म्हणून मागे सहा रिपूंच्या पळतात लोक आता. आत्मा विकून सौदा करतात लोक आता. आणि शेवटचं शेर आहे, समजावले तरीही समजून घेत नाही, समजावले तरीही समजून घेत नाही, नसत्या प्रलोभनाला फसतात लोक आता. समजावले तरीही समजून घेत नाही, नसत्या प्रलोभनाला नसत्या प्रलोभनाला फसतात लोक आता. आत्मा विकून सौदा करतात लोक आता. पैशा पुढे इमानी, पैशा पुढे इमानी झुकतात लोक आता. आत्मा विकून सौदा करतात लोक आता. धन्यवाद. उद्या पुन्हा एकदा आपण एका नवीन कवितेसह भेटू. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो. धन्यवाद.